आरक्षण बचाव यात्रेचे स्वागत करण्यासाठी जो उपस्थित झाले त्यांची मी नावं या ठिकाणी वाचतो. पारधी समाजाचे असणारे अभय पवार या ठिकाणी उपस्थित आहेत. नाथ जोगी समाजाचे असणारे एकनाथ शिंदे या ठिकाणी उपस्थित आहेत. आनंद कडूकार हे धोबी समाजाचे आहेत. प्रवीण खेरकर हे नाभिक समाजाचे आहेत. प्रशांत बोरबोबडे, त्याच्याचबरोबर केशव केने, श्रीकांत भोयार हे माळी समाजाचे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याच्याचबरोबर श्याम शिंदे, आझाद शिंदे हे लोहार समाजाचे या ठिकाणी उपस्थित आहेत. योगेश झिंते आणि मयूर काकडे हे कुंभार समाजाचे उपस्थित आहेत. त्याच्याचबरोबर प्रमोद चापले, अरविंद देठे, सुनील गोटमारे हे तेली समाजाचे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याच्याचबरोबर राहुल कडू, पंकज वानखडे आणि जय किशनराव इंगळे हे कुणबी समाजाचे आहेत. सर्व पत्रकार आणि त्याचबरोबर व्यासपीठावरती उपस्थित पक्षाचे असणारे सगळेच पदाधिकारी ज्यांनी आपल्यासमोर भाषण केलं, उपस्थित बंधूंनो, भगिनींनो, बालमित्रांनो, आपण स्वागत केलं सगळ्यांनी, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचा असणारा मनपूर्वक आभारी आहे. या यात्रेच्या निमित्ताने नुसता जनजागृतीचा कार्यक्रम नाही, आपल्या इथं विदर्भामध्ये अशी असणारी काही परिस्थिती नाही, परंतु काही जिल्ह्यांमधली परिस्थिती फारच बिघडली होती. एवढी बिघडली होती की एकमेकांचे तोंड बघत नव्हते अशी परिस्थिती. मराठा समाज एका बाजूला आणि ओबीसी समूह एका बाजूला, दोघांच्या लग्नामध्ये जायचं नाही, दुकानामध्ये विकत यायचं नाही, अशा रीतीची भाषा त्या ठिकाणी चालली होती. सामाजिक भांडण नाही आपलं हे, हे राजकीय भांडण आहे, आपण असं लक्षात घेतलं पाहिजे. आणि या राजकीय भांडणामध्ये आपली भूमिका काय ही आपण असं समजावून घ्या. मी असं म्हणेन की या यात्रेमध्ये फलश्रुती काही असेल तर जी दंगल होणार होती, जे मन कलुषित होणार होती, ते दोन्ही थांबले हे आपण असताना लक्षात. ही आमची असणारी फलश्रुती आहे. ओबीसी समूह मराठा समाजाला मतदान देणार नाही, आम्ही म्हटलं चांगली गोष्ट आहे, काही वाईट नाही. किंवा मराठा समाज ओबीसीला मतदान देणार नाही हे सुद्धा झालेलं मत वाईट नाही, हे चांगलं आहे मी असं म्हणतो. हे राजकीय मत आहे, हे कायमचं मत आहे का? तर नाही. हे मत राहणार कधी? मतदान होईपर्यंत मत राहील. मतदान एकदा झालं की माणसं बदलतात. परंतु त्या दोन आमदारांच्या गाड्या जाळण्याचा जो प्रयत्न झाला, ज्या दोन आमदारांच्या गाड्या जाळण्याचा प्रयत्न झाला, त्यातून हे राजकीय भांडण सामाजिक भांडण परिवर्तित करण्याचा हेतू होता. हे राजकीय भांडण सामाजिक ह्याच्यात परिवर्तन करण्याचा हेतू होता आणि सामाजिक परिवर्तन झालं की द्वेष पसरायला त्या ठिकाणी सुरुवात, द्वेष पसरायला सुरुवात होतो आणि द्वेष पसरला की माणसांची मनं लवकर जुळत नाही अशी असणारी परिस्थिती. माणसांची मनं लवकर जुळत नाही, दुभगली की दुभगली. आणि म्हणून मनं दुभगू नये, विचार दुभगले तरी चालतात अशी परिस्थिती आहे.